आपली मुले विवाहयोग्य झालेली आहेत, त्यांचे विवाहाचे वय उलटून गेले आहे, तरीही जर त्यांचा विवाह होत नसेल, विवाह जमत नसेल तर मोहिनी एकादशीच्या दिवशी करण्याचा हा एक खास उपाय जरूर करा. ही संधी वर्षातून एकदाच मिळते, म्हणून ही संधी वाया घालवू नका. आजकाल धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात मुलांचे शिक्षण, नोकरी, व्यवसाय यातच इतका वेळ निघून जातो की विवाहाचे वय वाढत चालले आहे. आणि या सर्वांतून बाहेर पडून ज्यावेळी आपण मुलांच्या विवाहाचा विचार करू लागतो त्यावेळी मुला-मुलींसाठी त्यांचा योग्य जोडीदार मिळणे अवघड होऊन बसते. मग कितीतरी स्थळे बघितली जातात, काही आपल्याला आवडत नाहीत तर काहींना आपण पसंत पडत नाहीत. खूप शोधाशोध केली जाते, कितीतरी उपाय केले जातात, खूप प्रयत्न केले जातात, परंतु आपल्या प्रयत्नांना काही यश मिळत नाही आणि येथे मुला-मुलींचे वय वाढतच चालते. जर तुमच्याही बाबतीत हेच होत असेल, तुमच्या मुला-मुलींच्या विवाहात अडथळे येत असतील, विवाह जुळता जुळता अचानक काहीतरी अडथळा येत असेल, जुळलेला विवाह मोडत असेल किंवा योग्य जोडीदार मिळत नसेल तर मोहिनी एकादशीच्या दिवशी हा एक उपाय करा. 19 तारखेला रविवारी मोहिनी एकादशी आहे. या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय ज्यांचा विवाह जमत नसेल त्यांनी करावा किंवा त्यांच्या आई-वडिलांनी जरी हा उपाय केला तरीही चालेल. या उपायासाठी सकाळी लवकर उठून स्नानादी कर्मातून निवृत्त होऊन लाल किंवा पिवळ्या रंगाची वस्त्रे परिधान करावीत. आपल्या देवघरासमोर आसन टाकून बसावे. एका वाटीत केशरात थोडेसे पाणी टाकून त्याचे मिश्रण तयार करावे. देवघरात गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावावा. दिव्यात 2 तांदळाचे दाणे टाकावे. दिव्याखालीही तांदळाचे आसन टाकावे. जर केशर नसेल तर थोड्याशा हळदीत चिमूटभर कुंकू टाकून त्याचे मिश्रण तयार करावे आणि त्या मिश्रणाने किंवा केशराचे जे मिश्रण आपण तयार केलेले आहे त्या मिश्रणाने श्रीकृष्ण भगवंत किंवा श्रीहरी विष्णू भगवंतांना टिळा लावावा. आपल्या स्वतःच्या कपाळावरही हा टिळा लावावा. त्यानंतर एक पिवळ्या रंगाच्या फुलांची माळ घ्यावी, ती स्वतःच्या गळ्यात टाकावी. मुले मुली हा उपाय करीत असतील तर त्यांनी स्वतःच्या गळ्यात माळ टाकावी किंवा आई वडील कोणी हा उपाय करीत असतील तर त्यांनी आपल्या स्वतःच्या गळ्यात माळ टाकावी. भगवंतांचे पूजन करावे. त्यांना पिवळी फुले अर्पण करावीत. हळदीने पिवळे केलेले तांदूळ अर्पण करावेत. नैवेद्य म्हणून पिवळ्या रंगाची मिठाई किंवा आंबा, केळी, पपई अशा पिवळ्या रंगाची फळे भगवंतांना अर्पण करावीत. त्यानंतर भगवंतांकडे आपल्या किंवा आपल्या अपत्यांच्या विवाहाविषयी प्रार्थना करावी आणि ओम क्लीम कृष्णाय नमः ओम क्लीम कृष्णाय नमः या मंत्राचा एक माळ जप करावा. मंत्र पुन्हा एकदा ऐका. ओम क्लीम कृष्णाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. भगवंतांना मनोभावे नमस्कार करावा. हा उपाय आपण जर अगदी श्रद्धा भावनेने आणि मनापासून केला तर आपल्या मुलामुलींच्या किंवा स्वतःच्या विवाहात येणारे सर्व अडथळे स्वतः श्रीकृष्ण भगवंत दूर करतील आणि लवकरात लवकर तुमचा विवाह होईल. हा उपाय केल्यास स्वतःहून तुमच्यासाठी स्थळे येऊ लागतील. खूप प्रभावी उपाय आहे आणि वर्षातून एकदाच हा योग येतो, म्हणून ही संधी हातची जाऊ देऊ नका. मित्रांनो, व्हिडीओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडीओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या YouTube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.